नमस्कार, आपण पाहत आहात ALAMGIR NEWS LIVE twenty four, बातम्या अहमदनगर जिल्ह्यातील.
ॲट्रॉसिटी गुन्ह्यातील आरोपींना अटक करण्याची मागणी. आज दिनांक सव्वीस जून दोन हजार चोवीस बुधवार रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषणाला बसले आहेत. उपोषणकर्ते यमुनाबाई उत्तमराव वाल्हेकर, कुंदन वाल्हेकर, राहणार मुंगी, तालुका शेवगाव यांनी निवेदनात म्हटले आहे की, माझा मुलगा कुंदन व मी घरी येत असताना रस्त्यावर नंदू चव्हाण व शुभम चव्हाण यांचा शेळींचा खांड जात होता. तेव्हा माझा मुलगा कुंदन यांनी शिवमला सांगितले की, भाऊ, शेळ्या बाजूला घे, आम्हाला जायचे आहे. त्यावर शुभम बोलला की, दम निघत नाही का? गाडीवर निळा झेंडा लावला म्हणून जास्त फडफड करू नको मांगट्या, असे बोलत शिवीगाळ केली. जास्त भांडण व्हायला नको म्हणून मी त्यांना समजावून सांगितले. आम्ही घरी निघून आलो. दिनांक तेरा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी रात्री नऊ वाजेदरम्यान शुभम चव्हाण, नंदू चव्हाण, हरी चव्हाण, अक्षय चव्हाण, बाळू चव्हाण, प्रशांत जयस्वाल, योगेश जयस्वाल असे घरात आरडाओरड करत या मांगट्याला सोडायचे नाही असे बोलत हातात लाकडी काट्या, कुऱ्हाड, लोखंडी गज घेऊन घरात आले. हरी चव्हाणने त्याच्या हातातील लोखंडी गजांनी माझा मुलगा कुंदन याच्या डाव्या हातावर जोरात मारले. त्याचे डाव्या हाताला दुखापत झाली. परत त्याच्या डोक्यावर हरीने लोखंडी गजाने डोक्याला मारहाण केली. तेव्हा त्यांनी मान खाली घेतली व त्याच्या पाठीवर मार लागला व आमच्या तिथे लावलेली मोटरसायकल लाकडी दांडक्याने फोडून नुकसान केले. मोटरसायकल लावलेला निळा झेंडा फाडला. याची तक्रार शेवगाव पोलीस ठाण्यात केली. गुन्हा दाखल करून घेतल्यापासून पोलिसांनी आरोपींना अटक केली नाही. तसेच प्रत्येक वेळी उडवाउडवीची उत्तरं देऊन पोलिसांनी व्यवस्थित तपास केला नाही. आरोपी मोकाट फिरत आहेत व आम्हाला जीवे मारण्याच्या धमक्या देत आहेत. जोपर्यंत आरोपींना अटक होत नाही तोपर्यंत आम्ही उपोषण सोडणार नाही, असा पवित्रा त्यांनी घेतला आहे. यावेळी यमुनाबाई वाल्हेकर, कुंदन वाल्हेकर आदी उपस्थित होते.
की जिल्हा तालुका शेवगाव, जिल्हा अहमदनगर येथील यमुनाबाई उत्तम वाल्हेकर या महिलांना गावातील गुंड प्रवृत्तीच्या लोकांनी त्यांच्या कुटुंब घरी जाऊन कुटुंबाला हल्ला केलेला आहे आणि त्या हल्ल्या अंतर्गत त्यांनी अं, दवाखाना, त्याच्यानंतर पोलीस स्टेशनला जाऊन त्यांच्यावर ॲट्रॉसिटी ॲक्टचे गुन्हे दाखल केलेले आहेत. पण तिथले कर्मचारी निष्काळजीपणानं त्या आरोपीला अटक करत नाहीत आणि ते आरोपी मोकाट गावामध्ये फिरत आहेत आणि त्यांना असं खुनसी नजरानं बघत आहेत. तेव्हा यांच्या या वाल्हेकर कुटुंबालाच्या जीवाला धोका आहे. तर जे गावगुंड आहेत, जे त्यांच्यावर अॅट्रॉसिटी ऍक्टचा गुन्हा दाखल झालेला आहे, अशा लोकाला शा- पोलीस प्रशासनाने तात्काळ ताब्यात घेण्यात यावं. अन्यथा भारतीय सत्यशोधक महासंघाच्या वतीने या या विषयाला धरून आम्ही तीव्र असं आंदोलन करू. या जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष संजय मोहिते, रतन मोहिते आणि सर्व अ, संघटनेचा या उपोषणाला जाहीर पाठिंबा आहे. जय भीम.
यमुना उत्तम वालेकर.
राहणार मुंगी. आम्ही तिसरा बारा शेतातून येत होतो. मी पोरग त्यांच्या शेळ्या चालल्या होत्या, शेळ्या होत्या त्यांच्या. त्या शेळ्यातून आम्ही चाललो होतो, हरणा दावीत होतो. आमच्या गाडीला निळा झेंडा लागला होता आणि त्या दिवशी चौदा एप्रिल होतं. आम्ही आधी झेंडा लावला होता. तर आम्ही चाललो होतो, तर त्या काय शेळ्या बाहेर काढण्यात म्हणून आम्ही हरणा दाबीत दाबीत चालत. ते म्हणले मागते ना का म्हणलं झेंडा लावला म्हणलं आय ऐकत आली दमा ना म्हणे काढू ना लय मागते फुगुरान करायला लागले बा म्हणलं दमा म्हणे. म्हणलं अरे का मागते गिंगट्या करता रे या म्हणलं. आता आम्ही दोघं होतो, मी वाद वाद नाही घातला काही. मी म्हणलं नको किरकिर घालणे, चला बाबा घरी. आम्ही घरी निघून आलो. घरी निघून आलो तर मग घरी आलो, आमचं स्वयंपाक पाण्याला लागली पोरगी सून मपली आणि मी बसलो या घरात खाटर जाऊन झोपला, कुंदन खाटर जाऊन झोपला. मग ते आठ साडेआठच्या दरम्यान आले डबल घरी. घरी येऊन त्यांनी मग आमच्यावर हमला केला. मग तिकडूनच आरडत ओरडत आले, ए मागते बाहेर या, तुमचं धोरण करतो लय निळ्या झेंडा उड्या मारतात का तुम्ही, बाहेर या मागते तुमचं आता पहा कोणी येतं वाचाल तुम्हाला पहा. मग त्यांच्या हातात दांडे कुरडीचे, लोखंडी गज, काठ्या, कुऱ्हाडी असे घेऊन आले. ते होते सात जण. एक जेस जेसवाला पर्शन, जेसवाला पर्शन एक पंकज जेसवाला आणि हरी चव्हाण, शुभम चव्हाण, अक्षय चव्हाण, नंदू चव्हाण, बाळू चव्हाण, एवढे जण दांडे कुऱ्हाडी हातात त्यांच्या आणि हरी चव्हाणच्या हातात गज होता लोखंडाचा. ते आला तिकडूनच शोधित आले आम्हाला काही बी. म्हणून मी घाई घाई पळ पळ आले आले तसेच पोरग खाटर पळ झोपलेलं होतं तसंच त्याला ओरड मारहाण सुरू केली त्याला आतमध्ये घरात. आता माझ्यापाशी लेकर होते लहान लहान दोन नातवंड मपले, सून स्वयंपाक करते. मी घाई घाई त्याला लोटलं, म्हणलं लय आरडत आले त्या तुम्ही घरात व्हा म्हणलं. तिला घरात पळलं सुनाला, ती घरात बसली. लेकरं आरडा लागले, मी आरबळले, मी घाई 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 पळत आले तोवर याला लय हाणलं, खाली लोळा लागला. ते कोणी दांडे हाणतात, कोणी कुरडे ते दांडे ते रोड टाकला ते यांनी हातावरच टाकला हरी चव्हाणनी डाव्या हातावरच रोड रोड टाकला तर त्याच्या लगेच त्यांनी त्याच्या डोक्यात टाकला, त्यांनी डोक्याला हात लावला असा. मग मी चिरचिर आरडून पळाले पळाले तर मला त्या जेस आले पंकज जेसनी लगेच आपली येणी धरली, हात धरला, एकाने पदर धरला, मला लगेच धरून पाळलं त्यांनी दोघा जणांनी. मग मी आरबळले, काय म्हणा म्हणून मला काही सुधारणा, याला तर मारा लागले, हे आवडते घरात मी आवडते. तसेच आम्ही कसे तरी पळा पळालोच बाहेर. गाडी लागली होती आमची रोडला बाजार तळ्यामध्ये.
आणि पळाला तिथं दवाखाना आहे सरकारी. म्हणलं चला चला, याला ओढते ते हाणतेत मला, हाणतेत त्याला हाणतेत. आमची खूप मपली बी त्यांनी हे केली, लय धरधर ओरड हाणलं त्यांनी, हाताला लागलं मपले बी लाता बुक्क्या घातल्या मला त्यांनी, म्हणजे खूप हाणलं त्यांनी मला. मग आम्ही पळू पळू गेलो आणि दवाखान्याच्या पलीकडून लपलो आम्ही दोघ जण. ते मागच आले आरडत, आता कुठं पळता तुम्हाला, आता कोण वाचायला येतोय पाहतात ना, हे मागते उभा राहा. आम्ही पळू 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 दवाखान्याच्या कंपाऊंडरमध्ये जाऊन लपलो दोघ जण. तर गाडी लागली होती समोर आमची, तिला निळा झेंडा होता, त्याने लगेच निळा झेंडा होता त्या त्या बाळूना झेंडा फाडला आणि नंदूना धोपाट्या घातल्या, त्याने साऱ्यांनी धोपाट्या घातल्या. मग नंदू चव्हाण, बाळू चव्हाण, हरी चव्हाण, शुभम चव्हाण, गाडीत ते मरगड पडलं, गाडी पडी. मग आम्ही आरडत ओरडत लपून छपून बसलो होतो, तरी ते तिथं घोषणा करू करू आम्हाला बोलत बडबड करते. आम्ही घाबरलो कसं तरी आणि घाबरून मग आम्ही आमचं पोरगं कवाची कवा आलं, मग मग आम्हाला दवाखान्यात नेलं. मग ते आरोपी आता डोळे वासू वासू पाहतात आमच्याकडं, मग आपल्याकडं राग राग पाहतेत, आमच्याकडं खुनशी खुनशी पाहतेत. आणि ते आम्ही आपलं तसंच कसं तरी एक रोज आले, दगड फेकिले आमच्या घरावर त्यांनी, दगड हाणले. त्याला अटक व्हायलाच पाहिजे आणि त्यांना तुम्ही अटक करा ना आम्हाला न्याय द्या, आम्हाला एवढीच नम्र विनंती, त्याला अटक करा तुम्ही बस.
वालेकर, राहणार मुंगी, तालुका शेवगाव, जिल्हा अहमदनगर. आम्ही आज आमरण उपोषण करू राहिलो कलेक्टर ऑफिसला, ते आरोपीला अटक होण्याबाबत. त्यांच्यावर ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल होऊन या अजून त्यांना अटक झालेली नाहीये. ते गावात बिनधास्त फिरतात आणि आमच्याकडे बी खुनशीच्या नजरेने बघतात व आम्हाला त्रास देण्याचं काम करतात ते. त्यांना लवकरात लवकर आट- अटक व्हावी, नाहीतर आम्ही आत्मदहन करू इथं.